आज मी रऊफ खान वजीर खान पठाण, माजी उपसभापती, कोरपना पंचायत समिती आणि अनेक वर्षापासून मी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आणि माझ्यावर अन्याय झालेला आहे. यासाठी अन्याय झालेला आहे की गडचांदूर आज सर्वसाधारण अध्यक्ष म्हणून आला होता आणि त्या अध्यक्ष म्हणून मी पक्षाला तिकीट मागितली. पक्षानं ते तिकीट नाकारलं. पक्षानं तिकीट यासाठी नाकारली म्हणून मला वारंवार विचारत होते आणि मी विचार केला का बा मला तिकीट का मिळत नाही, पण त्या प्रश्नाचं उत्तर नाही भेटलं. मी पक्षाला अनेकदा सांगितलं का भाई उपसभापतीचा राजीनामा दिला आणि नगर परिषद हे माझ्याकरतानी झाली आणि हे शेवटचं इलेक्शन आहे. आज सर्वसाधारण आला आहे, पुन्हा 20 ते 25 वर्ष येणार नाही, माझं भविष्यच खतम झाला. तर काँग्रेसमध्ये राहून आणि काँग्रेसचे काम करून मला काही मिळणार नाही, म्हणून मी आज हे राजीनामा इथं काँग्रेस पक्षाला पाठवत आहो आणि राहायची माझी इच्छा नाही काँग्रेस.